सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचे क्रियाशील असे कार्यकर्ते आहात. मी आपणा सर्वांना फक्त विनंती करायला आलो आहे, ही निवडणूक एखाद्या प्रभागातील नगरसेवक जिंकून देण्यासाठी नाही आहे. ही निवडणूक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे स्वप्न पाहत आहेत, 2047ला विकसित भारत बनवण्याचं जे स्वप्न आहे आणि आदरणीय देवेंद्रजी हे जे स्वप्न पाहत आहेत विकसित महाराष्ट्र बनवण्याचं जे स्वप्न आहे, हे असंच साकार होणार नाही. त्यासाठी विकसित लातूर ही सुद्धा काळाची गरज आहे. आणि म्हणून या तीनही गोष्टी तुम्हाला एकत्रपणे जर करायच्या असतील तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पारदर्शकपणे त्या महानगरपालिकेमध्ये कारभार होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ही सर्व व्यवस्था जर तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे न्यायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ही लढाई जी आहे, ही लढाई आपल्याला बूथवरती जिंकायची आहे. बूथवरती जिंकायची याचा अर्थ आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये असणारा प्रत्येक नगरसेवक.